मी राजकुमार चोरडिया, पुणे येथे स्थायिक असून पुण्यामधील पुणा हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर या संस्थेचा मी सध्या मॅनेजिंग ट्रस्टी म्हणून काम पाहतो. अ, हे हॉस्पिटल आमचं गेली चाळीस वर्षापासून पुण्यात आरोग्य सेवा देत आहे अ, आणि ते हॉस्पिटल हे समाजाने समाजाला एक परतफेड, समाजाच्या ऋणातून उतराई होण्यासाठी केलेलं, समाजाच्या देणगीतून उभे राहिलेलं असं एकमेव गुजराती आणि राजस्थानी समाजाने उभं केलेलं चाळीस वर्षापूर्वीचं हॉस्पिटल आज पुण्यातलं एक नामवंत आणि दर्जेदार टर्शरी केअर हॉस्पिटल आहे. आज अ, मला श्री पारसजी ओस्तवाल यांच्या अ, मुळे या महावीर हॉस्पिटलची अ, पाहणी करण्याचा आणि हॉस्पिटलमधील वेगवेगळ्या विभागांना भेट देण्याचा योग आला. पारसजी अ, ओस्तवाल आणि त्यांचे सहकारी, त्यामध्ये मेडिकल आणि नॉन मेडिकल असे दोन्ही सहकारी, जे एका अ, गुरुदेवांच्या प्रेरणेने, आपल्या प्रवीण जोशीजी अ, उपाध्याय जे आहेत त्यांच्या प्रेरणेने ही समाजसेवा सुरू करायची म्हणून सुरू केलेलं कार्य, परंतु ते सेवा त्याला मध्ये उत्कृष्ट दर्जा, उच्च कोटीची मेहनत लागते किंवा त्यामध्ये अभ्यास लागतो, ती पूर्ण करून हे उभारली गेलेली संस्था अ, हे पाहिल्यावर इथे जाणवलं. अ, त्यांचा दृष्टिकोन औरंगाबादमध्ये ज्या गोष्टी आजपर्यंत नव्हत्या मेडिकल सर्व्हिसेससाठी किंवा औरंगाबादच्या जनतेसाठी, त्या पुरवण्याच्या होत्या आणि त्यामुळे ते एक अ, वेगळं आगळं वेगळं असं सेवा देणारं केंद्र आणि वैशिष्ट्यपूर्ण सेवा देणारं केंद्र म्हणून उभं राहील आणि राहतंय हे पाहून आनंद वाटला. येथील फिजिओथेरपी डिपार्टमेंट जे पाहिलं ते मला वाटतं इंटरनॅशनली ज्याला आपण स्टँडर्ड म्हणतो आणि त्यामध्ये जगातल्या वेगवेगळ्या थेरपीज, फिजिओथेरपीमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या पथीज आहेत, त्याच्या अंडरच्या सगळ्या ब्रँचेस इथे आहेत. I C U, cardiac O T आणि कार्डियाक केअर सेंटर हे सगळं अत्यंत अद्ययावत आहे. सर्व पाहून खूप अ, बरं वाटलं आणि म्हणून त्यात आयुर्वेदा आणि होमिओपॅथी यांचा त्यांनी इंटिग्रेशन केलंय. तर अ, इथे येताना आपल्या आरोग्याकडे पाहताना औषध यापेक्षाही आरोग्याकडं पूर्ण होलिस्टिक अप्रोच आणि वेलनेस, म्हणजे आ- आजारपणाच्या आधी वेलनेसकडे जास्त लक्ष देणं आणि ते ह्या संस्थेचं ध्येय आहे. त्या वेलनेससाठी यांची सर्व पथीचे आयुर्वेद, होमिओपॅथी आणि फिजिओथेरपी आणि त्यानंतर ॲलोपॅथी अशी जी एक अ, सांगड घातलेली ती जनतेला आणि येथील आरोग्य अ, आपल्या औरंगाबादच्या सर्वसामान्य लोकांना फायदेशीर ठरेल.
अ, त्यांचे मानस आहे पुढे यामध्ये रिसर्च करायचा, जो अ, आरोग्य क्षेत्रासाठी आणि वैद्यकीय क्षेत्रासाठी मानाचा बिंदू ठरेल अशीच मला आशा वाटते. त्यांच्या सर्व या उपक्रमास खूप खूप शुभेच्छा आणि खूप आनंद व्यक्त करतो. नमस्कार.